नमस्कार मंडळी, स्वामी ज्योतिषमध्ये मी सौ जयश्री रत्नदीप पत्रे स्वामी तुमचं मनपूर्वक स्वागत करते. तर मंडळी, वास्तुशास्त्रानुसार घरामध्ये हे 7 प्रकारची झाडं चुकूनही लावू नका, कारण वास्तुशास्त्रानुसार घरामध्ये लावलेली हे झाडं आपल्या धनाचा नाश करू शकतात. कारण वास्तुशास्त्रानुसार घरामध्ये लावलेली हे झाडं आपल्या धनाचा नाश करणारी असतात. वास्तुशास्त्रानुसार अशी काही झाडं असतात की त्याला आपल्या घराच्या अंगणात व आपल्या घराच्या आसपास सुद्धा लावायचे नसते. तर मंडळी, वास्तुशास्त्रानुसार घरामध्ये लावलेली ही झाडं घरात येणाऱ्या सुखावर आणि दुःखावर प्रभाव पाडणारी असतात. काही झाडं अशी असतात की त्यांना घरात लावल्यामुळे त्या झाडाच्या उंचीप्रमाणे आपली प्रगती दिवसेंदिवस वाढू लागते. तसेच असे काही झाडं असतात की ज्याला आपल्या घरामध्ये लावल्यामुळे झाडाची जशी उंची वाढेल तसेच आपल्या घरात अडचणी, कष्ट, अपयश आणि त्रास वाढू लागतो. त्याचबरोबर वास्तुशास्त्रानुसार घरामध्ये लावलेल्या झाडांची दिशासुद्धा आपल्यावर खूप प्रभाव पाडत असते. जसे की झाड शुभ दिशेला लावल्यामुळे आपल्या प्रगतीचा मार्ग उघडला जातो आणि अशुभ दिशेला लावल्यामुळे आपली प्रगती थांबू शकते. असे कोणते झाडं आहेत जे घरामध्ये आपण लावू शकत नाही ते आपण पाहणार आहोत. तर व्हिडिओला सुरुवात करण्याआधी चॅनलला सबस्क्राईब करा, बाजूच्या घंटीला ऑल करा, त्यामुळेच मी टाकलेले प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील. तर मंडळी, पहिले झाड आहे ज्या झाडाला काटे असतात. अशी झाडं घरामध्ये किंवा गॅलरीमध्ये चुकूनही लावू नका, कारण काटे हे नकारात्मकतेचे प्रतीक मानले जाते. अशी काटेरी झाडं घराच्या अंगणात किंवा गॅलरीत लावल्यामुळे घरामध्ये कलह, भांडण, मतभेद होऊ लागतात, घरात एकमत होत नाही. त्याचबरोबर काटेरी झाडं आपल्या घरातील घडणाऱ्या प्रत्येक अशुभ गोष्टीचे कारण बनू शकते व घरातील लोकांना पैशाच्या अडचणी भासू लागतात. घरामध्ये पैसा टिकत नाही. अशा गोष्टी सतत घरात होत राहतात. त्यामुळे घरामध्ये व घराच्या बाजूस कधीही काटेरी झाडं लावू नका. तर मंडळी, तुम्हाला वाटेल की काटेरी झाडामध्ये गुलाबसुद्धा येतो, पण हे झाड घराच्या अंगणात किंवा गॅलरीत लावावे की नाही? तर मंडळी, गुलाब हे झाड वास्तुशास्त्राच्या नियमाला अपवाद आहे, कारण हे झाड शुक्रदेवाचे प्रतीक मानले जाते. शुक्रग्रह धनसंपत्तीचे कारक देवता मानले जातात, त्यामुळे घरामध्ये गुलाब लावू शकता, पण घराच्या एकदम समोरासमोर गुलाब चुकूनही लावू नका. तर गुलाब पूर्व किंवा उत्तर दिशेला आपण लावू शकता. पुढचं झाड आहे चिंचेचं. तर मंडळी, घराच्या अंगणात कधीही चिंचेचं झाड लावू नका. यामुळे घरातील लोकांच्या नात्यात आंबटपणा म्हणजे आपापसात मतभेद होऊ लागतात, नाती बिघडू लागतात.
घरातील वातावरण पूर्णतः बदलून जाते. त्याचबरोबर वास्तुशास्त्रानुसार चिंचेचं झाड घराच्या अंगणात लावल्यामुळे आपल्या घरात बिमारीसुद्धा वाढू लागते. यामुळे घरात नकारात्मक शक्तीचा प्रभावसुद्धा वाढत असतो. त्यामुळे चिंचेचं झाड घराच्या अंगणात चुकूनही लावू नका. पुढचं झाड आहे वड, पिंपळ आणि उंबर. या तिन्ही झाडांना घरामध्ये लावायचं नसतं, कारण या झाडामध्ये ऋषीमुनींचा वास असतो. ऋषीमुनींना संसारात रस नसतो. या झाडांना घराच्या अंगणात लावल्यामुळे पती पत्नीत कलह होऊ शकतात व पती पत्नीच्या नात्यावर याचा प्रभाव पडत असतो. तर मंडळी, वड, पिंपळ व उंबर या झाडांचे आध्यात्मिक महत्त्व खूप जास्त आहे. या झाडांना खूप पवित्र मानलं जातं. या झाडामध्ये ब्रह्मा, विष्णू आणि महेश त्याचबरोबर महालक्ष्मीसुद्धा निवास करते. पिंपळाच्या झाडाखाली पितरांचा सुद्धा वास असतो. ही झाडं धार्मिकदृष्ट्या खूपच पवित्र मानली जातात. पण वास्तुशास्त्रानुसार वड, पिंपळ आणि उंबर हे तिन्ही झाडं घराच्या अंगणात चुकूनही लावायचे नसतात, कारण ही झाडं खूप मोठी होतात आणि याच्या मुळा घरामध्ये संपूर्ण पसरल्या जातात. त्यामुळे घराचा पाया कमकुवत होऊ शकतो. वड, पिंपळ आणि उंबर हे तिन्ही झाडं घराच्या आसपास राहू नये. तर मंडळी, वड, पिंपळ आणि उंबर या झाडाची सावली आपल्या घरावर जर पडत असेल तर आपल्या घरातील सुखशांती नष्ट होते. म्हणून ही तिन्ही झाडं घराच्या अंगणात चुकूनही लावायची नसतात किंवा घराच्या बाजूस असतील तर त्याची सावली आपल्या घरावर पडणार नाही याची विशेष काळजी आपणास घ्यावी लागेल. नाहीतर द्वारवेध नावाचा दोष निर्माण होतो आणि आपल्या घरातील सुखशांती नष्ट होऊ लागते. पुढील झाड आहे बेलाचं. तर मंडळी, बेलाचं झाड हे महादेवाला खूप प्रिय आहे. बेलाच्या झाडामध्ये महादेव तर निवास करतातच, पण बेलाच्या झाडाच्या मुळाशी स्वर्ग असतो असे शास्त्रात सांगितले गेले आहे. पण याला घराच्या अंगणात का लावायचे नसते? तर मंडळी, स्मशानवासी महादेव एकांत प्रिय आहेत. महादेवाला एकांत खूप प्रिय आहे. त्यामुळे या वृक्षाला कधीही घरामध्ये लावायचं नसतं. बेलाचे झाड घरामध्ये लावायचं असेल तर ते कुंडीमध्ये आपण लावू शकता, कारण बेलाचं झाड घराच्या अंगणात किंवा गॅलरीत लावायचं असेल तर तुम्हाला कुंडीत लावावं लागेल. त्यामुळे ते झाड मोठं होणार नाही. त्याचबरोबर तुमच्या घराच्या मागे जर जागा असेल तर आवर्जून तुम्ही बेलाचं झाड आपल्या घराच्या मागच्या बाजूस अवश्य लावलं पाहिजे. याचा प्रभाव आपणास खूप अधिक प्रमाणात चांगला मिळतो. पुढचं झाड आहे धोत्र्याचं. तर मंडळी, धोत्र्याचं झाड घराच्या अंगणात लावू नका. घराच्या बाहेरच्या बाजूस आपण लावू शकता.
धोत्र्याचं फूल महादेवाला अतिप्रिय आहे, पण घरामध्ये लावणं योग्य मानलं जात नाही. पुढचं झाड आहे श्वेतार्क. याला रुई आणि रुचकी असे सुद्धा म्हटले जाते. तर मंडळी, याला सुद्धा घरामध्ये किंवा घराच्या अंगणात चुकूनही लावू नका. काही लोक आपल्या गॅलरीमध्ये कुंडीत सुद्धा लावतात, पण हे अशुभ मानले जाते. श्वेतार्काचं फूल महादेवाला प्रिय आहे. त्याचबरोबर याची पानं हनुमानाला अर्पण केल्यामुळे शनीची बाधासुद्धा नष्ट होते. हनुमानजीसुद्धा आपल्यावर लवकर प्रसन्न होतात. पण हे झाड घराच्या अंगणात लावणे अशुभ मानले जाते. पुढचं झाड आहे पपई. तर मंडळी, घरामध्ये पपईचं झाड लावणे अशुभ मानले जाते, कारण घरात अचानक जर पपईचं झाड आलेलं असेल तर ते लहान असेपर्यंत त्याला काढून दुसऱ्या ठिकाणी लावलं पाहिजे. कारण एखादं फळ देणारं झाड जर आपण उपटून टाकत असाल तर याचा दोष आपणास लागू शकतो. तर दोष न घेता आपण हे झाड इतर कुठल्याही जागी लावू शकता. जर हे झाड आपल्या घरात मोठं झालेलं असेल आणि फळ देणारं असेल तर फळ येण्याची वाट पाहावी आणि नंतर ते झाड तोडून टाकावं. यामुळे आपणास पाप लागणार नाही. पुढचं झाड आहे हळदीचं. तर मंडळी, हळदीचं झाड वास्तुशास्त्रानुसार घरामध्ये लावणे योग्य मानलं जात नाही. हे झाड आपोआप आलेलं असेल तरीसुद्धा घरामध्ये लावू नका. जर तुम्ही पूर्वीच लावलेलं असेल तर ते झाड काढून इतर कोणत्याही ठिकाणी आपण ते झाड लावू शकता. पुढचं झाड आहे सीताफळ. तर मंडळी, सीताफळाचं झाड घराच्या अंगणात लावणे अशुभ मानले जाते, पण आपोआप आलेलं असेल तर त्याला कापू नका. त्या झाडाच्या बाजूस दुसरं एखादं फळ येणारं झाड लावलं पाहिजे किंवा तुळस आपण लावू शकता, तर याचा दोष कमी होतो. कारण कुठलंही झाड फळ देणारं असेल तर त्याला तोडल्यामुळे आपणास पाप लागतं. पुढचं झाड आहे जांभळीचं झाड. तर मंडळी, जांभळीचं झाड घराच्या समोर कधीही लावू नका, नाहीतर हे झाड आपणास अशुभ फळ देऊ लागतं. तर मंडळी, ज्या झाडामधून दुधासारखा पदार्थ निघतो अशी झाडं घराच्या अंगणात किंवा गॅलरीमध्ये चुकूनही लावू नका. याचा अशुभ परिणाम आपणास भोगावा लागू शकतो. पुढचं झाड आहे आवळ्याचं. तर मंडळी, आवळ्याच्या झाडामध्ये महालक्ष्मी निवास करते, म्हणून हे झाड घरात लावू शकता. पण हे झाडसुद्धा आपणास कुंडीमध्येच लावायचं आहे, कारण हे झाडसुद्धा घरात मोठं झालं त्याचा अशुभ परिणाम आपणास लागू शकतो, कारण त्याचा अशुभ परिणाम आपल्यावर पडू शकतो. आवळ्याच्या झाडाचा शुभ परिणाम आपणास हवा असेल तर हे झाड आपणास कुंडीत लावलं पाहिजे.
पुढचं झाड आहे बांबूचं. तर मंडळी, आजकाल प्रत्येकाच्या घरामध्ये पाहायला मिळतं की टीव्हीच्या समोर किंवा शोपीस म्हणून छोटी छोटी बांबूची झाडं काचेच्या बाऊलमध्ये ठेवली जातात. पण हे वास्तुशास्त्राच्या नियमात बसत नाही, कारण बांबू घरात लावणे अशुभ मानले जाते, हे शास्त्रात सांगितले गेले आहे. मुळात बांबूचं झाड खूपच मोठं असतं, पण या झाडाची उंची खुंटवून या झाडाला छोटं बनवलं जातं. याला बोन्साय असे म्हणतात. पण तुम्ही थोडा विचार करा की ज्या झाडाची उंची खुंटवून त्याला छोटं बनवलं जातं आणि ते झाड आपण आपल्या घरात लावलेलं आहे, तर आपल्या घराची प्रगती होईल का? तर आपल्या घरातील लोकांची प्रगती होणार नाही, कारण आपण आपल्या घरात प्रगती खुंटवून ठेवलेलं झाड ऑलरेडी लावलेलं आहे. तर कृपया अशी चूक करू नका. वास्तुशास्त्रानुसार घराच्या मुख्य प्रवेशद्वाराच्या समोर कोणतंही मोठं झाड लावू नका की त्याची सावली घराच्या द्वारावर पडत असेल तर याचा छाया दोष निर्माण होतो. घराच्या समोरच्या बाजूस छोटी छोटी सुगंधी झाडं लावल्यामुळे घरात सकारात्मक ऊर्जा टिकून राहते आणि शुक्राचा शुभ परिणाम आपल्यावर पडत राहील. तर मंडळी, सुगंधी झाडामध्ये शुक्र ग्रहाचा प्रभाव असतो. शुक्र ग्रह म्हणजे आपणास सुखी, समाधानी व ऐश्वर देणारा ग्रह आहे. लावल्यामुळे त्याच्या सुगंधामुळे घरात लक्ष्मीसुद्धा प्रवेश करते. तर मंडळी, घरामध्ये आंबा, चिक्कू, डाळिंब किंवा कुठलंही फळ देणारं झाड लावू नका. मुख्य प्रवेशद्वाराच्या समोर हे झाड असतील तर यामुळे आपल्या घरातील फळाला म्हणजे आपल्या मुलांना याचा त्रास होऊ शकतो. झाडाची सावली जर मुख्य प्रवेशद्वारावर पडत असेल तर आपल्या घराला दोष लागतो. जर मुख्य प्रवेशद्वारावर याची सावली पडत असेल तर द्वारवेध नावाचा दोष निर्माण होतो. याचा त्रास आपल्या घरातील मुलांना होऊ शकतो. घरातील वातावरण सकारात्मक बनण्यासाठी आजूबाजूचं वातावरणसुद्धा तेवढंच महत्त्वाचं असतं. त्यामुळे आपल्या घराच्या समोर तुम्ही कोणतं झाड लावलेलं आहे ते सुद्धा खूप महत्त्वाचं असतं. काही अशी झाडे असतात ते घरामधील वातावरण अशुद्ध करतात व काही झाडं घरातील वातावरण शुद्ध करतात. तर मंडळी, आपण या व्हिडिओमध्ये घराच्या समोर कोणती झाडं लावावी व कोणती झाडं लावू नये याविषयीची सविस्तर माहिती पाहिलेली आहे. जर तुम्हाला व्हिडिओ आवडलेला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बाजूच्या घंटीला ऑल करा. त्यामुळे मी टाकलेले प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील. धन्यवाद. हर हर महादेव.